मिळणार आहेत. आरोग्य शिबिराची सुरुवात सकाळी 8 ठिकाणी कुपन घेऊन उपस्थित आहेत. त्यांना दातांची तपासणी करायची आहे. त्यांनी रोग तज्ज्ञ डॉक्टर भाग्यश्री सूर्यवंशी मॅडम, डेंटिस्ट, दंतरोग तज्ज्ञ, पण त्या ठिकाणी थोडा विराम देऊन हा सेवेत झालेली आहे.
दोन दोन चार चार महिने राहून सोबत दीप पाटीलही आहेत मुंबईहून आज आलेले. तर या लोकांनी अतिशय मेहनत घेतलेली आहे. असं कार्य बरंच आहे, ते आपलं आता कालानुरूप होत राहील. सर्वप्रथम
संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना सहकार्य करायचं प्लीज.
आहे. हा जो वेळ आहे तो 3 वाजेपर्यंत आहे. कृपया सर्वांनी रांग करायची आहे.
या महिला दिनाच्या निमित्ताने आम्ही सगळ्यांनी एकत्र यावं हा खरं म्हणजे त्याच्यामागचा उद्देश आहे. त्या काळी ती गरज होती म्हणून त्यावेळेला त्या सगळ्या महिला एकत्र आल्या होत्या, पण आज तशी गरज नाही, पण आपल्या एकमेकांच्या विचारांची देवाणघेवाण व्हावी आणि या निमित्ताने आपण सगळे एकत्र यावं म्हणून आपण आपला महिला दिन साजरा करतोय. नारी शक्तीच्या सगळ्या टीमचे या ठिकाणी मानवताचे सगळ्यांचेच मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करते.
या माध्यमातून लोकसेवेचं व्रत त्यांनी हाती घेतलेलं आहे. लोकांना वेळोवेळी मदत, डॉक्टर बेंद्रे साहेब असतील, मराठे साहेब असतील, सूर्यवंशी दादा असतील, अशोक दादा असतील, मागील काळापासून सर्व त्यांचे सहकारी जी काय मदत करता येईल समाजासाठी, आरोग्याच्या बाबतीत असेल किंवा इतर गोष्टीतसुद्धा, म्हणजे इव्हन.
एक आपण आता थोडं थांबून घेऊया. कृपया मंचाच्या
नारी शक्ती आणि नाशिक येथील SBC मानवता कॅन्सर सेंटरचे
आज मानवता कॅन्सर सेंटर नाशिक आणि रेड स्वस्तिक सोसायटी जळगाव तसेच नारी शक्ती बहुउद्देशीय संस्था जळगाव यांच्या संयुक्त विद्यमाने खास आंतरराष्ट्रीय महिला दिन 8 मार्च 2025 अर्थात जागतिक महिला दिन या औचित्याने यावर्षी खास महिलांसाठी भव्य महाआरोग्य शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. या शिबिरात महिलांच्या आरोग्यविषयक असलेल्या समस्या, या समस्यांचं निराकरण करण्यासाठी मानवता कॅन्सर सेंटर नाशिक या ठिकाणाहून तब्बल 7 डॉक्टरांची टीम या ठिकाणी उपस्थित झालेली आहे. त्यातून महिलांचे कॅन्सर असेल, कर्करोग अथवा गर्भाशयाचा कॅन्सर, ब्रेस्ट कॅन्सर असे निदान करण्यासाठी, यासोबतच स्त्रीरोग विषयक जे आजार आहेत, यात डायबिटीस असेल, BP, sugar असे आजार आणि स्त्रियांचे इतर काही आजार आहेत, या आजारांबद्दल तसेच हाडांच्या उपचाराबाबत अस्थिरोग तज्ज्ञसुद्धा आज या ठिकाणी उपस्थित आहेत. दंत तपासणीसुद्धा डेंटिस्ट डॉक्टर भाग्यश्री सूर्यवंशी या करत आहेत आणि अशा प्रकारे doctor Roshni ma'am, doctor Yogita Patil, doctor Manoj Chaudhari, doctor Shaunak Chaudhari अशी ही पूर्ण टीम उपस्थित झालेली आहेत. या टीमच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत तब्बल 150 महिलांचं आरोग्य या ठिकाणी आरोग्य तपासणी या ठिकाणी झालेली आहे आणि अजूनही महिलांचा उदंड प्रतिसाद यासाठी लाभत आहेत. खरं तर दरवर्षी आम्ही नारीशक्ती बहुउद्देशीय संस्था महिलांसाठी सन्मान, विविध क्षेत्रातून त्यांच्या कार्यासाठी सन्मान देत असतो, परंतु यावर्षी आगळी वेगळी अशी संकल्पना अध्यक्षा सौ मनीषाताई पाटील यांना सुचली आणि त्यांना सहकार्य केलं ते म्हणजेच रेड स्वस्तिक सोसायटीचे सेक्रेटरी आदरणीय डॉक्टर गणेश कोळी सर आणि यासोबतच ज्यांचं अनमोल असं सहकार्य लाभलं ते म्हणजेच मानवता कॅन्सर सेंटर हॉस्पिटलचे सिनियर मॅनेजर राहुलदादा सूर्यवंशी यांचं आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच वरिष्ठ जिल्हा समन्वयक डॉक्टर धनंजय बेंद्रे सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज सर्व महाआरोग्य शिबिराचा कार्यक्रम आज घडवून आणलेला आहे. हे मी जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने संदेश देऊ इच्छिते. आज विविध क्षेत्रात आपण महिला काम करत असल्या तरी आपलं आरोग्य हे तितकंच महत्त्वाचं आहे, म्हणून आरोग्याची प्रथम आपण तपासणी करून घ्यावी आणि
नमस्कार, मी राहुल सूर्यवंशी, HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटलचा सिनियर मॅनेजर. HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल, नारी शक्ती फाउंडेशन आणि रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने एक महाआरोग्य शिबिर राबवण्यात आलं. या ठिकाणी खऱ्या अर्थाने आपण बघतो, निग्लिजियन्स हा पार्ट कॅन्सरमध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती वाढतो आहे आणि त्याचे दुष्परिणाम हे आपण समाजात उपभोगतो आहे. HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल, नारी शक्ती संघटन आणि रेड स्वस्तिक सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने आज जळगाव रोटरी हॉल या ठिकाणी कॅन्सर स्क्रीनिंग कॅम्प आणि एक मोठं आरोग्य शिबिर, ज्याच्यामध्ये सर्व फॅकल्टी आम्ही या ठिकाणी इन्क्लूड केलेल्या आहेत अगदी. आणि कॅन्सरची सर्वात महत्त्वाची टेस्ट मानली जाणारी पॅप्समेअर, ज्याच्यामध्ये सर्विक्स म्हणून सेल्स घेऊन आपण लॅबोरेटरीला पाठवतो, तर अशा पद्धतीच्या टेस्ट आम्ही या ठिकाणी ऑर्गनाईज केलेल्या आहेत. वुमन्स डे खऱ्या अर्थाने भगिनींचा सन्मान म्हणून एक औचित्य साधून मॅडमांनी आणि गणेश सर असतील, मनीषा मॅडम असतील, आम्ही ठरवलं की एक चांगला कॅम्प ऑर्गनाईज करायचा आणि त्यातल्या त्यात जळगावात आपण ज्या पद्धतीचे इन्सिडन्स बघतोय, त्यामुळे कॅन्सर या गोष्टीवरती आमचा प्रामुख्याने फोर्स होता आणि त्या प्रकारच्या सर्व तपासणी आज आम्ही HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटलकडनं करून घेतोय. कॅम्पचं उपया तुम्ही नारी शक्ती संघटन असेल, रेड स्वास्तिक सोसायटी असेल, HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल असेल यांना संपर्क करावा. रेड स्वस्तिक ज्या पद्धतीने तुम्हाला माहिती आहे, एक मानवतावादी दृष्टिकोन ठेवून कॅन्सरमुक्त महाराष्ट्र अशी त्यांनी हाक दिली आणि त्यामध्ये HCG मानवता कॅन्सर हॉस्पिटल समाविष्ट झालं आणि नारी शक्ती संघटन यांनी वुमन्स डेच्या औचित्याने इतका इतका चांगला प्रोग्राम या ठिकाणी ऑर्गनाईज केला. मी सर्वांना पुन्हा एकदा मनपूर्वक आभार व्यक्त करतो. धन्यवाद.